नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. तर बघू, pbtelange YouTube channel तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मग काय चालले काय नाही, आलेली आहे एक शेवट आईच्या घरी. मग मस्तपैकी उठायचं 10 वाजता, मस्त मज्जा करायचं. मग काय चालले काय नाही तुमचं आता, कारण इकडं घर पाडले ना, माझ्या आईचं घर बांधकाम चालू आहे, म्हणून हे सगळं पसारा पडलेलं आहे. इकडं सगळं हे लावून ठेवले त्यांनी. तरी छोटं छोटं सगळं पसारा म्हणजे असं देवघर हे ते सगळं करून ठेवलेलं आहे त्यांनी. म्हणून मग आता आपण ते घर बांधजेपर्यंत लागल त्याला 2-3 महिने, मग तिकडे इकडंच राहायचं, म्हणून इकडंच राहायचं आहे. मग काय चालले काय नाही तुमचं? मग मला पण इकडं पाण्यामुळं थोडीशी सर्दी झाली, कारण ते पुण्याचं पाणी, उदगीरचं पाणी, कमालनगरचं पाणी म्हणल्यानंतर ना होणारच, म्हणून थोडीशी तब्येत माझी बरी नाही. आईचं घर ते आईचं घरच म्हणलेलं आहे. मस्तपैकी कधी उठा, कधी खावा, कधी प्या, काय नसतंय, ते आईचं घर म्हणलेलं आहे. कारण सासरी असो या मी माझ्या नवऱ्याच्या घरी पण राहते, तिकडं पुण्यात पण राहते. मग तिकडं लवकर उठायचं, डबा करायचं, स्वयंपाक करायचं, असं कामं आपले स्वतःच्या जीवावर असते. मी तर कसं आई करायची, बहीण करते, मग आपण खायचं, मस्तपैकी बसायचं, कधी उठायचं, झोपायचं, दिवसभरही झोपलं तरी कोणी काय म्हणत नाही. शेवटी आईला आईच म्हणलेलं आहे, म्हणूनच म्हणलेलं आहे माहेर ते माहेरच असतं म्हणून सनी. तर हे मांजर एक मधी मधी लई ॲड येत आहे. मनी इकडे बघा, हे कसलं भारी आहे हे मांजर. बसून पण घेतलं आता, कारण माझी बहीण त्याला लई जीव करते त्या मांजराला. मांजर तिला लई आवडतं. बघून घ्या तुम्ही कसं बसते काय नाही. बघा हिला. हुशार आहे, पण ते असं कशामध्ये तोंड तेन घालत नाही, कारण माझी बहीण पण एवढं जीव लावते त्या मांजरासाठी लई, पण ते कशा तोंड घालत नाही, काहीच नाही. काय खायला देते खातं आणि गप्प बसतं ते मांजर, पण छान आहे. तर माझ्या बहिणीचे पण काम आता आवरलेले. तर बघा कशी बघू शकते ती, ती बघितली तिनं, ते वाटलं की हिनं व्हिडिओ कॉलमध्येच बोलत असेल किंवा तिनं ब्लॉग बनवत असेल. तर मी मस्तपैकी मध्ये बसली एकटीच, मस्तपैकी ब्लॉग करणार. मग माझा नवरा पण आता येणार आहे त्याने, ते कधी येणार आहेत काय नाही तुम्हाला सांगते पुढल्या व्हिडिओमध्ये, कधी येणार आहेत काय नाही. लग्न पण आहे आता माझ्या दिराचं, ते पण दाखवते तुम्हाला.
मग काय चाललंय काय नाही तुमचं? आता मस्तपैकी जेवण करायचं, परत झोपायचं, परत उठायचं, परत झोपायचं. मग आपल्याला तेवढंच काम आहे. इकडं आलं की काय नसते तेवढं कामाचं, कारण आई आणि बहीण करतात काम, जेवायचं आणि झोपायचं. हो, तेवढंच काम असते. मग सर्दीमुळं माझे असे डोळे हे झाले, कारण मग कणकण आली ना, त्यामुळं थोडीशी माझी तब्येत बरी नाही, कारण तिकडलं पाणी इकडल्या पाण्यामुळं थोडं हे झालेलं आहे, म्हणून थोडंसं हे आहे. तर माझी बहीण कपडे ते धुवून ते वाळू घालते कपडे, ते पण स्वयंपाक केली, कपडे धुते. आता काही काम नाही आता, तेवढं एवढं काम केलं की मग बसायचं, खायचं, प्यायचं, झोपायचं, मजा करायचं. तर घराचं मी अवतार असं झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. कधी पाडतेत हे काय नाही माहिती नाही, कधी करतेत की काय नाही हे सगळं. कारण मागं पण आहे इकडं, त्या रूम दरवाजा असतो ना त्याच्या मागं पण आहे रूम. हे कधी पाडतात काही माहिती नाही, पण आता तर सध्या पुरतं झालेलं आहे राहण्यासाठी. आता ते पाडतील, पाडल्यानंतर ना मग बांधायला चालू करतील, केल्यानंतर ना मग बघू शकता तुम्ही छोटासा घर माझ्या आईचं. मित्रांनो या डाळे खायला, डाळे परत ऊस, मस्तपैकी डाळे ऊस खायचं, मस्त मजा करायचं. बोर, डाळे, ऊस माझ्या काकानं दिलेत ऊस, आजीनं आणली ढाळे. आता पप्पा येते वेळेस म्हणलेत की बाई तुला बोरं आणतो, येते वेळेस म्हणलेत. तर बघू शकताय तुम्ही ढाळे. काय तर काय नाही तुमचं. बघू शकता हे आमचा छोटासा भाऊ आहे इकडं. तर बघा हे करामती कसं बसलेलं आहे आणि बघते कसं. बघा हे पोरग येडं झालेलं आहे, येडं. आतापर्यंत काम केलंय तर पोरग हे येडं झाले. आणि तिकडे एक पोरग आहे, तिकडं बाथरूम बनवण्याचं चाललेलं आहे. इकडं बघू शकताय आमचे अंकित. किती क्लासमध्ये असतो? पहिली. तुझ्या आईचं नाव काय? लाधा. अनु लाधा. पप्पाचं नाव? होय. आणि कुणा शाळेत जात असतो? नीट सांगायचं.
शाळेचं नाव माहिती नाही देवा ह्याला. शाळेला चालले. तुला माहिती नाही, मला माहिती होतं म्हणून मी विचारले तुला. बघा, अजून पाणी शिपडते. मला वाटलं आता हातापाय धुवून बसल असं वाटलं होतं, पण आता बघा त्यांना पाणी शिपडते मस्तपैकी. आता किती कामं करते बघा. झाडावाला पाणी घालले, आता लई कामं करते हो त्यांना. बघून घ्या तुम्ही पण. हे आमच्या घरामध्ये असे मस्तपैकी कढीपत्त्याचं, मोगऱ्याचं मस्तपैकी झाडं आहेत, नारळाचे, असे शोचे पण भरपूर झाडं आहेत. आता हे सर्व पाडायचं इकडलं, मस्त 2-4 रूमा काढणार आहेत. आता हे सगळं जाईल, पसारा ठेवायचा आहे अजून. तर आमच्या भावाला बघू शकताय तुम्ही. हे आहे आमच्या घराकडला रस्ता. इकडे आमच्या काकाचं घर बांधणं काम चालू आहे.